नमस्कार मित्रांनो, आज आहे ना आपला अचानक एकदम ब्लॉग झालाय, कारण गणेश दादा आलाय, अं, मी बेलपाडकर, तर त्याला आपण भेटायला चाललोय रेवदंड्यामध्ये, आग्राव गावामध्ये. तर तिकडे काहीतरी स्पर्धा आहेत होळीच्या वगैरे, तर तिकडे तो व्हिडिओ वगैरे बनवायला आलाय. तर तिकडे पण चाललोय, तिकडेच आपण चाललोय निनाद आणि मी. तर भरपूर टाईम झाला, कमीत कमी एक तास झाला तो येऊन, अं, आणि आपल्याला पटापट जायला लागेल इथून. तर आपण आता रेवदंडाच्या पुलावरती आहोत आणि इथून आपला प्रवास चालू होणार आहे आजचा. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. आता व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला पटापट आहे ना सुरुवात करूया. चला.
किती होड्या लागल्या तिकडं.
आणि इकडं होड्या गेल्यात आतमध्ये, म्हणजे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा, म्हणजे नवीन वर्ष गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी ह्या अशा स्पर्धा लावतात होड्यांच्या, या जाऊन आल्या.
ह्या जाऊन आल्याच होड्या.
तर आपल्याला जायचं आग्रावला, समोरच्या गावामध्ये. चला पटापट जाऊया.
आज आज तर वाटत नाही मला.
आज असं नाही झाली असेल,
नाही. आग्रा किती लांब आहे बघ.
होड्या लांब आहे.
वर नाही आग्रा.
कुठं दाखव
देवी मंदिर प्रसन्न.
देवी.
आणि ह्या टायमाला उत्सव असतो देवीचा.
हा पुढे सरळ ना, इथे गाडी असेल ना त्याची. पोचलो बऱ्याच टायमाने आपण जेटीवरती, आणि इकडं बोटी पण चालल्यात आतमध्ये.
फोटो काढतो.
आता घेतीन ते आता नाव घोस आतमध्ये येईल, मग घोस मारणार. आता घोस घेतली आता माझ्या घ्यायला मला पाहिजे. आता घोस घेतो माझे माझ्या नाही गेला मग घोस घेतात. माझ्या गेला पुढे माझ्या वापरच.
ये यहाँ से निकल के एकवीरा जाएगी। दो दिन के बाद आई एकवीरा की पालकी है।
किती पकडली असेल तुला पण आठवत नसतील.
कशा वाटलं व्हिडिओ?
राकेश भाई
भारी ना एकदम?
हा
एक नंबर, लय भारी. चिंबोऱ्याची तर बेस्ट, सर्वात बेस्ट. आज सकाळी जाऊन पलीवर जाऊन बारावरचे चिंबोऱ्यांचे व्हिडिओ काढले, नंतर इकडे आग्रावला आलो.
चिंबोरी वाना सगळी सगळी मला व्हिडिओ खूप आवडतात.
धंदा नाही, पण त्या आता कसं आहे, फक्त व्हिडिओ जातो. पहिले होता जुना. आता
गणेश जाते इकडे फ्रेंड लोक भेटत नाही, एकदम जबरदस्त नाही. आल्यापासून नुसते फोटोग्राफी चालू आहे, लय धमाल एकदम.
हा
सागर बाय कसा वाटला मला? भारी नाही एकदम.
भाई खरोखर मजा आली, जबरदस्त. थांब थोडीशी गर्दी जाऊ दे.
चला फायनली आहे ना जायचा टाइम आला. इकडे दादा पण आहे बघा आणि सागर आहे आणि निघाले जावाला लगेच लगेच मध्ये भरपूर टाइम झाला,
लगेच कुठं प्रोग्राम पूर्ण संपून निघालो. अकरा वाजता आलोय मी सकाळी आणि आता चाललोय. आली वाजले चार, घरात जाताना होते आम्हाला सहा. तर काय भारी वाटलं पण, म्हणजे दरवर्षी मी येतो, गेल्या वर्षी आलो, यंदा आलो, दरवर्षी येईन, कारण परंपरा चांगली आहे, भारी आहे.
लय मजा वाटली ना.
ठीक आहे, चला
तर आपण पण आता दरवर्षी येत जाऊ दादासोबत. दादाने कॉल केला का तिकडून निघायचं होतं. हा चल सागर दा बाय.
चला, बाय बाय. चला बाय,
चला भेटू परत लवकरच. हा
चलो निनाद बाय.
बाय.
चल बाय.
तर फायनली पोचलोय आपण कोलिन बाय रेस्टॉरंटमध्ये, म्हणजे नलिनी काकू एकदम आपल्या कोकणामध्ये फेमस आहेत, त्यांच्या इकडे आपण पोचलोय. तर आपल्याला घ्यायचं आहे खास कॅम्पिंगसाठी मसाले, तर त्यासाठी आपण खास इकडे आलोय. आणि नलिनी काकूला आपल्याला भेटायचं पण होता, तर त्यासाठी खास आलोय मी आणि निनाद. तिकडच्या फेस्टिवल होत्या ना, त्या तिकडून आपण डायरेक्ट आपण नलिनी काकूंकडे आलोय आणि मजा येणार आज. म्हणजे आपल्याला मसाले बघायला भेटणार आहेत वेगळे वेगळे प्रकार, वेगळे वेगळे प्रकारचे.
गुलकंद आहे तो.
हा मुलकंद आहेत. आणि इकडे काकी भेटल्यात आपल्याला.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. तर आपल्याकडे आहे ना बरेच प्रकारचे इकडे मसाले आहेत, तुम्हाला दाखवतोच थोड्या वेळात. तर आपल्याला कॅम्पिंगसाठी मित्रांनो बरेच जणांचे कमेंट असतात की मसाले वगैरे चांगले वापर, तर त्यासाठी खास आपण आलोय काकींकडं, नलिनी काकूंकडे आपण आलोय खास त्यांची भेट घ्यायला. तर आपल्याला तेच सांगतील कुठला मसाला आपल्याला चांगला आहे तो. आगरी कोली मसाला ना,
हा आमचा आगरी कोली मसाला, याने सगळं जेवण मस्त होतं एकदम छान. हा व्हेजमध्ये आणि नॉनव्हेजमध्ये पण जाते हा मसाला.
दोन्ही ह्याच्यात वापरू शकतो ना.
हां, आणि हा आपला फिश फ्राय मसाला,
फिश फ्राय मसाला. तर असे आपल्याला मसाले घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्या कुकिंगला एकदम आणखीन मजा येणार आहे. अजून तंदुरी मसाला इकडे,
हा तंदुरी मसाला, बिर्याणी मसाला,
बिर्याणी मसाला, चिकन मसाला इकडे, गरम मसाला
चिकन मसाला आहे आणि गरम मसाला. आणि दुसऱ्या बऱ्याच काही वस्तू आहेत, ते पण आम्ही बचत गटा गटाकडून मागवलेल्या आहेत.
मस्त आहेत ते. हां, तर खरंच तर एवढं बघून भारी वाटतं ना, इकडे मसाले वगैरे पाहिजे तसे आहेत आपल्याला. तर नक्की तुम्ही ऑनलाईन पण देता का ते?
हां हां, ऑनलाईन पण मागवू शकता.
हां, तर इकडे खाली कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्हाला जर हवा असेल तर ऑनलाईन इकडे लिंक तुम्हाला दिलेली आहे, तर इकडे तुम्ही मागवू शकता.
हां, ऑनलाईनची लिंक आहे.
तर चला, आपल्याला जो मसाला पाहिजे ना तो आपल्याला मसाला भेटला आहे फायनली. हां, तो द्या.
मसाला.
हो बघा, आपण एक घेतला आहे मसाला, पण घेतला इकडे आगरी कोली मसाला. आणि इकडे बघू शकता तुम्ही तंदुरी मसाला. चला काका बोलायचं, काका काय बोलताय?
तुम्ही कुठून आहात?
ठीक, म्हणजे कशात?
या या भंडारे.
काय एकदम बेस्ट. तुम्ही होडी बघायला गेलेत ना आज शर्यती, मजा आली ना?
हो, शर्यती बघून आलो आम्ही. खूप मजा आली एकदम.
दरवर्षी जाता?
दरवर्षी.
तर चला, आपण मसाले वगैरे घेतलेले आहेत मस्त, आणि काकी पण चाललेत घरी ना.
हा खरं आहे.
तर चला, नेक्स्ट टाइम आम्ही नक्की येऊ काहीतरी खायला.
या या या.
या या, तुम्ही पण या आमच्या कोलिनबाई रेस्टॉरंटला नक्की या.
हा नक्की. हा चला, आता आपण आतमध्ये एंट्री करू.
कधीपासून इच्छा आहे आम्हाला
लय भारी वाटतंय एकदम, काय लय भारी वाटतंय. नलिनी काकूंच्या रेस्टॉरंटमध्ये आपण एंट्री केली. या दाखवतो त्यांचा किचन वगैरे. बघू शकता इकडे किचन, एकच नंबर असं किचन.
चिंबोरी तर चिंबोरी ए,
चिंबोरी बघू शकता तुम्ही त्या. आणि इकडे बघू शकता तुम्ही चिंबोरी वगैरे ठेवलेले आहेत ह्या साईडला.
जिवंत आहे बघा, एक बघा.
हम्म जसे ऑर्डर प्रमाणे केले जातात. आणि इकडे नलिनी काकूंची चूल आहे इकडं, जिथे आपण म्हणजे ते इकडे आहेत ना जेवण वगैरे बनवतात. आणि इकडे किचन आहे बघा, किचन बघा काय मस्त सजवलेलं आहे.
युट्यूबची प्लेट लावली, युट्यूबची प्लेट लावली तिकडं.
हम्म किचन वगैरे किती मस्त सजवलं इकडं, कोयता वगैरे आहे त्यांचा.
रात्री पण मस्त वाटत, लाइटिंग बिटिंग मस्त.
हम्म आणि रात्री तर आणखीन भारी हॉटेल. आणि हा त्यांचा म्हणजे हा इकडे रेस्टॉरंट आहे, म्हणजे बसण्यासाठी जेवणासाठी इकडे तुम्ही बघू शकता मस्तपैकी सजवलेलं आहे,
संध्याकाळी ओपन होईल आता. हा हा, मस्त आहे, एक नंबर.
एकच नंबर केलेला आहे. जेवणासाठी बसण्यासाठी सोय बघा काय मस्त केलेली आहे काकीने, एकच नंबर.
झापं पण नारळांची लावलीत बघ वरती.
हम्म, वरती तुम्ही बघू शकता झापं वगैरे एकदम पद्धतशीर इकडे बसण्यासाठी एकच नंबर वाटतोय.
मस्त, एक नंबर.
चला फायनली आपण मसाल्यासाठी आलेलो, मसाले पण भेटले आपल्याला आणि नलिनी काकून आपल्याला भेटायचा होता, तर शंभर टक्के आपली भेट झाली. जे आपल्याला मसाले पाहिजे होते ना ते आपल्याला मसाले शंभर टक्के भेटलेले आहेत. तर चला जाऊया घरी मस्त. आज कॅम्पिंगला भरपूर मजा येणार आहे नेक्स्ट कॅम्पिंगला, कारण आपल्याला पाहिजे तसे मसाले भेटलेत. तर चला कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि मित्रांनो चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.